नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण एअर इंडिया एअरफोर्स लिमिटेड यामध्ये चालक आणि हँडीमन या पदाची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर air India air force limited Chennai या ठिकाणी ही भरती आहे. तर तुमची नियुक्ती या ठिकाणी प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे होणार आहे. यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा देण्याची गरज नाही आहे, डायरेक्ट मुलाखतीला जायचं. तर आता आपण पाहणार आहोत या ज्या जागा दिलेल्या आहे यामध्ये कोणत्या पदासाठी किती जागा आहे आणि याची पात्रता काय मागितली आहे. तर मित्रांनो, एअर इंडिया एअरपोर्ट सर्व्हिसेस यामध्ये चालक आणि हँडीमॅन या पदाची भरती निघालेली आहे. पदाचे नाव आहे utility agent cum ramp driver आणि हँडीमॅन हँडीवुमॅन. ठीक आहे, हँडीमॅन हँडीवुमॅन म्हणून 292 आहे आणि ड्रायव्हरची 130 जागा आहे. तर मित्रांनो, ही जी भरती निघालेली आहे ही स्टेशन चेन्नई या ठिकाणी निघालेली आहे आणि तुमची प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे नियुक्ती केल्या जाईल. ठीक आहे, ड्रायव्हरसाठी पण मुलाखत होणार आहे 2 मेला आणि हँडीमॅनसाठी मुलाखत होणार आहे 4 मेला. आणि मुलाखतचा पत्ता मित्रांनो या ठिकाणी दिलेला आहे, हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. जर तुम्हाला यासाठी अर्ज भरायचा असेल डायरेक्ट तुम्हाला अर्ज भरून त्याला डॉक्युमेंट लावून मुलाखतीला जावं लागेल. 2 मे आणि 4 मेला पदानुसार मुलाखत या ठिकाणी होणार आहे. तर बघा याची पात्रता काय मागितली. तर मित्रांनो, ड्रायव्हरची जी पात्रता आहे 10वी पास आणि HMV driving licence. ठीक आहे, ड्रायव्हिंग लायसन असणे गरजेचं आहे. 10वी पास आणि HMV driving licence आणि पगार मिळणार आहे 24,960 आणि वयोमर्यादा 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, OBCला 3 वर्ष आणि SC STला 5 वर्ष. त्या ठिकाणी कशाप्रकारे कामं करावं लागेल संपूर्ण माहिती या PDFमध्ये दिलेली आहे, व्यवस्थित वाचून घ्यायची. तर मित्रांनो, हँडीमॅन हँडीवुमॅनची पात्रता आहे फक्त 10वी पास. 10वी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला इंग्लिश लँग्वेज आहे समजली पाहिजे आणि तुम्हाला मानधन दिला जाईल 22,530 आणि वयोमर्यादा आहे ओपन कॅटेगरी 28, OBCला 3 वर्ष अधिक आणि SC STला 5 वर्ष अधिक. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. आणि तुम्हाला या ठिकाणी 500 रुपयाचा DD पण काढावा लागेल. DD तुम्हाला या नावाने काढावा लागेल 500 रुपयाचा. तर मित्रांनो, ओपन OBC आणि EWS उमेदवारांना 500 रुपये DD काढावा लागेल आणि DD तुम्हाला या नावाने काढायचा. आणि SC ST माजी सैनिकांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन OBC आणि EWS उमेदवारांना DD काढून सोबत घेऊन जावं लागेल आणि DDच्या मागं तुमचं पूर्ण नाव लिहायचं आणि तुमचा मोबाईल क्रमांक लिहायचा. ठीक आहे मित्रांनो, फॉर्म भरताना चालू पासपोर्टच चिटकवायचे, जास्त जुनी पासपोर्ट चिटकवायचे नाही. तर मित्रांनो, हा अर्ज दिलेला, हा अर्ज भरायचा, त्याला डॉक्युमेंट लावायचे आणि ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जायचे. ठीक आहे, तुमची चेन्नईला मुलाखत होणार आहे. तर आता आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला पदानुसार दिलेल्या तारखेवर मुलाखतीला जावं लागेल आणि लक्षात ठेवायचं, ही भरती चेन्नईला होणार आहे, तर चेन्नईलाच तुम्हाला नियुक्ती दिल्या जाणार आहे. तर त्यांनी जो आवेदन अर्ज दिलेला तो भरून त्याला डॉक्युमेंट लावायचे, ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत ठेवायचे, झेरॉक्समध्ये त्याला लावायचे, सेल्फ अटेस्ट करून आणि दिलेल्या तारखेवर मुलाखतीला जायचं. ते संपूर्ण PDF आणि संपूर्ण अप्लिकेशन फॉर्म हा तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.